तर मित्रांनो, जेव्हाही तुम्ही स्मशानभूमीमध्ये जातात तर काही गोष्टी लक्षात ठेवायची असते. जशी बारीक मुले आणि स्त्रीला स्मशानभूमीमध्ये न्यायचं नाही, कारण तिकडे खूपच काही क्रिया करवतात आणि ते बघून ते घाबरूही शकतात. त्यामुळे छोट्या मुलांना आणि लेडीजला वगैरे स्मशानभूमीमध्ये न्यायचं नाही. आणि जेव्हा हे क्रिया वगैरे करून तुम्ही घरी येतात तर काही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. जसं तुमच्या संगती कोणी तुमचे नातेवाईक किंवा मित्र वगैरे असतील तर त्यांना चल म्हणायचं नाही. आणि चल म्हटले तर तिकडं कसं आजूबाजूला नेगेटिव्हिटी खूप असते, तर ती तुमच्या संगती काही करू शकते. तर ह्या गोष्टीचं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि दुसरं की तुम्ही जेव्हाही स्मशानभूमीमध्ये जातात तेव्हा तिथं हसायचं वगैरे नाही आहे, कारण ती एक दुःखद घटना झालेली व्यक्ती असते आणि आजूबाजूला नेगेटिव्हिटी असते. तर अशा गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवायचे, हसायचं नाही, मजाक मस्ती करायची नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमच्यासाठीच फायदेकारक आहे. तर ही होती एक छोटीशी टिप्स. असेच तुम्हाला छोटे छोटे व्हिडिओ बघायला भेटतील टिप्सवाले. तर सबस्क्राईब नसेल करले तर करून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा.